नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर टिटवाळ्यात रामायु पंचकर्म हाँस्पिटल व वेलनेस सेंटरचे उद्घाटन, मान्यवरांची उपस्थिती. कल्याण तालुक्यातील जीवनदीप महाविद्यालयाचे अध्यक्ष तथा कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रवींद्र घोंडविदे यांच्या कन्या डॉक्टर प्रतीक्षा रवींद्र घोंडविदे यांच्या रामायु पंचकर्म हाँस्पिटल व वेलनेस सेंटरचे उद्घाटन आज म्हणजे 3.5 शुभमुहूर्तापैकी एक सुंदर मुहूर्तावर मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. ठाणे जिल्ह्यात शैक्षणिक क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवणारे कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, संचालक तसेच पत्रकार, मुंबई विद्यापीठ सिनेट सदस्य आणि जीवनदीप महाविद्यालयाचे अध्यक्ष रवींद्र घोंडविदे यांच्या कन्या डॉक्टर प्रतीक्षा रवींद्र घोंडविदे यांनी वैद्यकीय अभ्यासातील BAMS, MD Ayurveda अशा उच्च पदव्या प्राप्त करून टिटवाळा येथील प्रसिद्ध महागणपती मंदिरासमोर रामायु पंचकर्म हाँस्पिटल व वेलनेस सेंटर नावाचे सर्व सोयींयुक्त हॉस्पिटल सुरू केलं. यामध्ये पंचकर्म चिकित्सा, आयुर्वेदिक औषधोपचार, जीवनशैली डिटॉक्स थेरपी, स्त्रीरोग व प्रसूती उपचार, त्वचारोग व संधिवात उपचार, डायबेटीस व स्थूलता नियंत्रण, मानसिक आरोग्य सुधारणा आदी सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. शिवाय नैसर्गिक व शुद्ध औषधोपचार, स्वच्छ व शांत उपचार कक्ष, आरोग्यमुक्त व आरोग्य संवर्धनासाठी विशेष कार्यक्रम असे विविध वैशिष्ट्ये या उपचार पद्धतीचे असल्याचे डॉक्टर प्रतीक्षा घोंडविदे यांनी सांगितलं. या सोहळ्याला कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम, तालुक्यातील विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, गावचे सरपंच, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार संजय कांबळे, विलास भोईर, राजू टपाल तसेच जीवनदीप महाविद्यालयाचे प्राचार्य वाघ सर, उपप्राचार्य सोष्टे सर, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते. S News Maharashtra साठी संजय कांबळे, सहसंपादक.
उपचार केले जातील, जसं वमन विरेचन आहे, रक्तमोक्षण आहे, नस्य आहे, बस्ती, निरोबस्ती आहे आणि बाकी उपकर्म आहे. त्याचबरोबर इतर योग वगैरे किंवा आहार विहार ह्या गोष्टीसुद्धा इकडे, गर्भसंस्कार वगैरे हे सगळं आपल्याला इकडे उपलब्ध होतं.